येतो का ठाण्याला? येतो का ठाण्याला? येतो
कालू, कालू,
काळू? ठाण्याला येतो का?
कालू.
येतो फिरायला? येतो माझ्याबरोबर? अरे टोचा मारू नको.
कालू, ए कालू, इकडे.
काळू येतो फिरायला? कालूने सुपारी घेतली वाटतं माझी.
काळ्या, ए काळ्या, का काळ्या, ए काळ्या, खाऊ खाल्ला का तू? काळ्या, काळ्या, खाऊ खाल्ला?
पाहुणे
जाऊ आम्ही आता, जाऊ का आम्ही? जाऊ घरी?
पाहुणे गेले कालू, गेले ते. कशाला हटाट करतो, गेले ते.
निघा.
हं, चला चल निघू आम्ही.
चला. तो सत्य यो. काळ्या कुठे? काळ्या कुठे? काळ्या, काळ्या,
कालू.
ए काकू कुठे आहे? कुठे काकू? काकू कुठे? काकू आहे? काकू?
काकू कुठे गेले?
अरे असं टोचायचं नाही.
कालू, असं बरं आहे का टोचाचा? पाहुण्यांना टोचतो तू.
नको ना टोचू, असं टोचायचं नाही.
काल्या,
तुला कोण बोलायला येणार नाही मग परत. तुझी पॅन्टची वाट लावेल लगेच, धागे काढील ना.
काल्या, हट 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 हट
हा.
नाही, असं आडण्या म्हणायचं.
हट हट.
काळू, काळू,
कालू, वैजा कुठे गेले?
भाऊ, तुला पाहुणे आवडतात का?
पाहुणे आवडतात तुला? आ- आल्यावर काय काय आवडते तुला?
मासा आवडतो? मासा, मासा खायला आवडतो?
शेव डाल खातो का तू?
मासा, मासा आवडतो?
हं?
खाऊ खातो तू?
खाऊ खातो का?
खाऊ खातो का?
डालवडे खातो का डालवडे? मग तुला काय आवडते?
तुमचं तुला त्याला त्याला गप्प राहतो. तू आता एकटाच बोलतो मग.
हं, त्याला बोलू नका.
हॅलो, तुला बघायला बघ पाहुणे आले.
काळू, तुला बघायला बघ कोण आलेत.
कोण आलेत बघ लवकर.
हे टोचा मारलाय मोबाईल होती.
कोण आलेत बघ बघायला, तिकडे बघ.
बघ बघ बघ.
दादा आलेत बघ.
या.
ते मुलीला बोलवत होता, त्याशी तिच्याशी बोलतो ना तो.
हम्म. ठाण्यावरून आलेत बघ, जाधव साहेब आलेत.
घे बोलून टाक.
काळू, काळू तुला बघायला बघ कोण आलेत. काळू, कोण आलेत बघ बघायला.
तुला भेटायला आलेत बघ.
अरे एवढ्या लांबून तुला भेटायला आलेत.
कोण आलेत बघ.
काका कुठे आहेत काका?
मूड आहे मूड.
मूडवरती आहे त्याच्या. मूड असला तर बोलेल.
हम्म.
काळू, तुला काय काय आवडते? काळू, काय काय आवडते तुला?
हा ती
काय आवडते?
हा, हिला आवाज दे, ये ये, आवाज दे तिला.
परतू कुठे गेले? परतू कुठे गेले? परतू, काळ्या, परतू कुठे गेले? शाळेत गेले का? येतो का गारगावला? येतो गारगावला?
तनुजा बोलव तुला, तूच बोलव.
घे बोलो, तू बोल.
काल्या.
आता किती वर्षाचा आहे तो? किती महिन्याचा?
जून महिन्यात तिसरा वर्ष कंप्लीट होईल.
अं, जून महिन्यात तीन वर्षाचा. मग तो आणून तीन वर्षाचा होईल.
हो.
आणि इथेच ठेवतेस त्याला?
हो.
बाकी बाहेर कुठे जात नाही?
जातो ना, पण इकडेच येतो, जास्त लांब जात नाही.
उडून परत येतो, जास्त लांब जात नाही.
इकडे फार्ममध्येच येतो.